प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार तुम्हा सर्वांना सलाम. आपण पाहत आहोत की धडा जो शाबात शाळेचा धडा आहे ना, तो खूप चांगले धडे आहेत बरं का यावेळेस. आणि म्हणून आठवा जो धडा आहे सिनाईवरील करार, कोव्हनंट ॲट सायनाय, त्यातला जो रविवारचा भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा, खूप सुंदर असा भाग आहे. आणि तो पाहत असताना एक सुंदरशी स्टडी आपल्याला त्या धड्याच्या पुस्तकाद्वारे मिळते. आणि त्या रविवारच्या भागाचं नाव आहे सिनाई पर्वताजवळ. म्हणजे या ठिकाणी काय काय घडलं, परमेश्वरानं त्यांना इथं कशासाठी आणलं आणि परमेश्वर त्यांच्या संगती या ठिकाणी काय करू इच्छितो यावर भर टाकणारा हा जो भाग आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. सिनाई पर्वताची लांबी उंची या ठिकाणी दिलेली आहे. त्याची उंची आहे सात हजार चारशे सत्त्याण्णव फूट किंवा दोन हजार दोनशे पंच्याऐंशी मीटर. इतका मोठा हा विपुल असा पर्वत आपल्याला ह्यूज माउंट सायनाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि मग आम्ही पाहतो की या ठिकाणी मोशे अनेक वेळेस मोशे आणि परमेश्वराची भेट या पर्वताजवळ, सिनाई पर्वताजवळ किंवा होरेब पर्वताजवळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. आम्ही पाहतो की we see in the Bible study God and Moses had met many times on this mountain, which was called Horeb also. After their release from slavery, the Israelites were to worship God on this mountain. This mountain was a sign to Moses that the God of Abraham was guiding them or guiding Moses. ह्या जो सिनाई पर्वत आहे ना, हा पर्वत हा मोशेसाठी एक चिन्ह असा होता की तो देव जो अब्राहम, इसाक आणि याकोब यांचा जो देव आहे तो स्वतः त्यांचे मार्गदर्शन करत होता. यासाठी हा एक मोठं चिन्ह म्हणून या माउंटनकडे पाहिलं जात होतं. आणि म्हणून प्रियजनांनो आम्ही पाहतो की इस्रायल लोकांचा प्रवास ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस तीन महिन्यानंतर, एक इथं दोन महिन्यानंतर लिहिलेलं आहे, म्हणजे ते दोन महिने संपल्यानंतर तिसऱ्या महिन्यात, किंवा मग बायबल असं सांगतं एकोणीसाव्या अध्यायामध्ये निर्गमच्या की तीन महिन्यानंतरचा त्यांचा प्रवास संपला आणि मग हे सर्व इस्रायल लोक, हजारो लाखो लोक त्यांचा पास्टर मोशे यांना घेऊन त्या सिनाई पर्वताच्या पायथ्याशी आलं असं बायबलमध्ये आपल्याला म्हणण्यात आलेलं आहे. आम्ही पाहतो की we see in the Bible study, my dear friends, by the by the time to Israelite reached this mountain, their three month journey through the wilderness had ended. Before making a covenant with the Israelites, God wanted them to keep all his commandments and maintain their relationship with him.
या पर्वतावरती देव त्यांच्या संगती एक करार करणार होता आणि त्या अगोदर देवाची इच्छा होती की मी या इस्रायल लोकांच्या संगती करार करण्याच्या अगोदर यांनी एका अटीवर मी यांच्याशी करार करेन आणि ती अट होती की यांनी सर्व प्रकारे माझ्या आज्ञा पाळाव्या आणि माझ्या संगतीचं जे नातेसंबंध आहे ते चांगल्या प्रकारे त्यांनी स्थिर ठेवावं किंवा मेंटेन करावं किंवा राखलं पाहिजे, कायमस्वरूपी त्यांना राखता यावं, यासाठी देव त्यांना तिथं बोलवत होता. कारण तिथंच त्यांना तो दहा आज्ञा देणार होता, ज्याद्वारे देवाचं आणि इस्रायल लोकांचं नातं जे आहे ते घट्ट राहणार होतं. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की हा जो सिनाय पर्वत खूप महत्त्वाचा पर्वत आहे, कारण की या ठिकाणी त्यांना देवानं दहा आज्ञा दिलं आणि त्या अगोदर तो त्यांना काही मार्गदर्शन सुद्धा करतो. प्रियजनांनो, आम्ही पाहिलेलं आहे की देवाचं आणि आमचं नातं घट्ट राहण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, विशेषतः मेंटेन राहण्यासाठी काही गोष्टी आहेत त्या आम्ही केल्या पाहिजे. There are certain things we must do as a believers to maintain our relationship with God. God had chosen the people of Israel to be witness of God to all the nations around them. The Israelites were chosen by God to bring God's true light to the world. प्रियजनांनो, इस्रायल लोकांना देवानं का निवडलं होतं? कारण आसपासच्या सर्व राष्ट्रांना त्यांनी देवाचा प्रकाश दाखवावा, सर्व राष्ट्र त्यांच्याकडे पाहून देवाला ओळखतील, परमेश्वराची ओळख त्यांना होईल, यासाठी इस्रायल लोकांची निवड परमेश्वरानं केलेली होती. आणि म्हणून अशा काही गोष्टी आहेत ज्या देवासंगती आपलं नातं स्थिर, व्यवस्थित आणि मेंटेन राहण्यासाठी प्रत्येक विश्वासकानं केलं पाहिजे. आजच्या आधुनिक इस्रायल लोकांनी सुद्धा, म्हणजे विश्वासकांनी सुद्धा देवाशी त्यांचं नातं नातं घट्ट राहण्यासाठी फक्त चर्चला जाणंच गरजेचं नाही, तर देवाच्या आज्ञा पाळणं, देवाने जे सांगितलेलं आहे त्या सर्व गोष्टी करणं आणि परमेश्वरा संगती त्या त्यानं आपल्याला सांगितलेलं आहे तसं वागून परमेश्वरासंगती आपलं नातं घट्ट करण्याचा प्रयत्न आम्ही रोज केला पाहिजे. याद्वारेच परमेश्वराचं आमचं नातं घट्ट होणार आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, सिनाई पर्वताजवळ आल्यानंतर देव इच्छा धरत होता की या लोकांचा आणि माझा नातेसंबंध घट्ट असावा, त्यासाठी मी त्यांना एक करार देईन. आणि त्याच त्या दहा आज्ञा होत्या. देव त्यांचा आणि देवाचा संबंध व्यवस्थित घट्ट मेंटेन होण्यासाठी त्यांना एक करारबद्ध करणार होता. यासाठी ते लोक सिनाई पर्वतावरती किंवा जवळ आले. अजूनही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या काही गोष्टी पाहू. तोपर्यंत देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.